श्री स्वामी समर्थ सर्वांना. Ashwini Somoshi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजचा डेली ब्लॉग आहे माझा. तर सकाळची माझी पूजा उरकलेली होती, म्हणजे पूजा चालूच होती माझी. नमस्कार वगैरे घातला देवा देवांना, गंध वगैरे सर्व सर्व झालं होतं आणि फक्त तुळशीला पाणी घातलं होतं. उंबरा पुजायचा राहिला होता, तो पुजून घेत आहे मी. बघा, मुलीही उठल्या होत्या नेटकच, मुली उठल्या होत्या आणि बसल्या होत्या. मी पूजा करते दररोज, म्हणजे म्हणजे पूजाची टाईम, मुलींचा उठायचा टाईम एक असतो. आणि बाहेरसुद्धा खूप पाऊस चालू होता, पाऊस चालू होता, पूर्ण साईडला असं ओलं ओलंच होतं. माझी पूजा चालू होते. स्वच्छ पुसून घेतलं होतं उंबरा, त्याच्यावर रांगोळी काढून घेतले. आणि बघा आता इकडं मी आज माझे तीस के पूर्ण झाले होते, त्यासाठी मी मिसळ बनवायचं प्लॅन होतं, म्हणजे मुलींचं चालू होतं. कुकर तापून घेतलेला आहे, त्याच्यात जिरं टाकले बघा, थोडंसं फुलले जिरंही. मटकी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. मटकी परतायला टाकले तेलामध्ये, स्वच्छ धुवून साफ करून मी मटकी परतायला टाकले. त्यात थोडीशी हळद थोडीशी हळद घालून घेतले, मीठ मीठ घालून घेतले, व्यवस्थित परतून घेतले आणि त्यात गरम पाणी टाकले मी, म्हणजे लगेच आपल्या कुकरच्या शिट्ट्या लगेच होत्या. दोन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे मी आणि तोपर्यंत कांदा वगैरे कट करून घेतला मी शिट्ट्या होईपर्यंत. बघा एका साईडला मी कुकर लावला होता आणि एका साईडला कांदा, आपलं खोबरं थोडंसं, धनं, जिरं, अद्रक, लसूण असतं सर्व काढून घेतलं होतं. खोबरं भाजून घेतलं होतं मी. पुन्हा त्याच कुकरमध्ये मी तेल तापायला ठेवलं, मटकी काढून घेतले आणि त्याच कुकरमध्ये मी कांदा परतायला टाकला. त्याच्यात पूर्ण मसाले वगैरे काढून घेतले होते. बघा हे बेसन पीठ भाजून घेतलेलं आपल्याला लागणार आहे. थोडी आपली कन्सिस्टन्सी आली पाहिजे व्यवस्थित म्हणून. त्याच कांद्यात मी कढीपत्ता आणि दोन तेजपत्त्याचे कट करून टाकलेले आहे. पूर्ण असं लालसर होईपर्यंत आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला कांदा अद्रक लसणाची पेस्ट त्याच्यात टाकायची असेल तर टाकू शकता. मी एकत्र सर्व एकत्र बारीक करून घेतलेलं आहे. खोबरं, धनं, जिरं आणि अद्रक लसूण पेस्ट, म्हणजे अद्रक आणि खोबरं त्याच्यातच टाकलेलं आहे.
एकत्र वाटून घेतलं आणि काढाही बनवून घेतला होता मी. बघा पेस्ट आपलं थोडंसं मी पाणी घालून वाटलं, कारण माझ्या मिक्सरमध्ये बारीक होत नव्हतं सुक्कं. मस्त थोडंसं परतून घेतल्याच्या नंतर मसालेही घालून घेतले. मसाल्यामध्ये मी लाल मिरची तिखट घेतली होती, लाल तिखट आणि चिकन मसाला आणि कांदा लसूण मसाला, बस एवढेच घेतले होते, कारण की इकडे जास्त मसाले भेटत नाही कर्नाटकला. मी महाराष्ट्रीयन स्टाईल कर्नाटकला बनवत होते मिसळ, इकडे मिसळ खायला भेटत नाही. आणि उकडलेल्या पूर्ण तेल सुटलं होतं आणि नंतर मी आपली उकडलेली मिसळ हे मटकी टाकून घेतली. आणि आपल्याला पाणी केवढं ल जेवढं पाहिजे तेवढं पाणी टाकून घ्यायचं. मी गरम पाणी टाकलं आणि बेसन पीठही त्यात कालवून टाकून दिलं. भाजलेलं बेसन पीठ होतं ते. आणि जेवढं आपल्याला पाहिजे तेवढी तुम्ही करू शकता मिसळ. बघा तरीही खूप छान आली होती. आणि इकडे पिल्लूचं चाललं होतं अभ्यास, ड्रॉइंग करायचं काम चाललं होतं.
पिल्लू काय करते? ड्रॉइंग करते. काय आहे ते?
तिच्या पप्पांचं आणि तिचं बोलणं चालू होतं. तिला विचारलं काय आहे, तर ती म्हणत होती उंदीर आहे.
उंदीर आहे. उंदीर नाही येतो, रॅबिट आहे.
तो ससा होता, पण तिला माहीत सांगता येत नव्हतं काय आहे ते.
काय आहे तो?
सुट्ट्या होत्या त्यांना पावसाच्या. आणि इकडेही मिसळला मस्त कड आलेला आहे बघा, खूप छान तरी आलेली.
तू काय ते नाश्त्याचं?
आणि मी रेडी करत आहे ताट मुलींसाठीच. मटकी घेतली पहिले, शेव टाकून घेतली, त्याच्यावर मस्त कांदा टाकून घेतला आणि कोथिंबीर वरून तरी टाकून घेणार आहे. मस्त अशी तरी टाकून घेत आहे बघा. खूप छान झालेली मिसळ, तुम्हीही नक्की ट्राय करा. बघ खूप गरम होते, अजून गॅसवरच होते. मस्त अशी तरी बाज आपली मिसळ घरी रेडी झालेली आहे. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपल्या शॉर्ट व्हिडिओमध्ये कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. आणि डेली ब्लॉग ही तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक करा करा. आणि नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलवर जाऊन सबस्क्राईब करा. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. मस्त लिंबू पिळून घेतलेला आहे, रेडी झालेली आहे आपली. बाय.